नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितीने जाहीर केलेले सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामधील प्रत्येक बाजार समिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर केलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले पाचशे चौसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लोहा नांदेड येथे अवकालेले पन्नास क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे बावन्न रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जळगाव येथे अवकालेले एकशे पासष्ट क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा नागपूर बाजार समितीमध्येही जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव अमळनेर येथे जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले नऊशे क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले पाच हजार पाचशे सहा रुपये क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. पाहू शकता पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले चार हजार एकशे एकवीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ येथे अवकालेले एक हजार बावीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले दोन हजार पाचशे पंचावन्न क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा जिंतूर बाजार समिती आहे जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे सोळा रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे एकंदरीत दर आहे चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.